मेळघाटात पट्टेदार वाघाची वन शिकार झाली आहे या वाघाचे नख दात मिशीचे केस काढले आहेत बाहेरून आलेल्या जनावरे चराई करणाऱ्या व्यक्तीवर संशय व्यक्त करण्यात येत आहे वाघाच्या शिकार प्रकरणी वरिष्ठ वन अधिकाऱ्यांकडून पथक गठीत करण्यात आला आहे मेळघाट प्रादेशिक वन विभाग सातपुडामधील अंजनगाव वनपरिक्षेत्रातील पांढरा खडक वर्तुळात डोरबा बीटमधील कंपार्टमेंट क्रमांक एक हजार बत्तीसमध्ये पट्टेदार वाघाची शिकार सोमवारी झाली मेळघाटात पट्टेदार वाघाची तस्करांकडून शिकार केली जात असल्याचं उघड होत आहे शिकार करून वाघनख दात मिशीचे केस काढले आहेत बाहेरून वन वनविभागात जनावरे चराई करण्यासाठी आलेल्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला जातोय वन व व्याघ्र प्रकल्पात काही वनपाल आणि वनरक्षक मुख्यालय राहत नाहीत त्यामुळे तस्करांना रान मोकळं आहे वाघाच्या शिकार प्रकरणी वरिष्ठ वन अधिकाऱ्यांकडून पथक गठीत करण्यात आली आहेत वाघांची संख्या घटत चालली होती त्यासाठी व्याघ्र प्रकल्प राबवण्यात येत आहेत महाराष्ट्रासह देशभरातील व्याघ्र प्रकल्पांमध्ये वाघांची संख्या दरवर्षाला वाढते आहे महाराष्ट्रात चारशे चौवेचाळीस तर देशात तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ आहेत मध्य प्रदेशात सर्वाधिक सातशे पंच्याऐंशी वाघ आहेत कर्नाटकात पाचशे त्रेसष्ट वाघ आहेत

पांड्रा खड़क वर्तूल के अंतर्गत वन विभाग के अंतर्गत एक बाघ की मृत्यु हो चुकी है और शंका ऐसी जताई जा रही है कि वो बाघों को उस बाघ के शिकार किया गया है उसमें उस, उस बाघ की नखे और दांत और मुझ के बाल ये ऐसे तीन अवशेष उसमें से वन तस्करों ने निकाल कर मृत बाघों के बाघ के अवशेष तस्करों ने निकाल कर वहाँ से रफू चक्कर हो चुके हैं लेकिन व्याघर प्रकल्प और वन विभाग के जो अधिकारी है इन्होंने अलग अलग टीमें गठित की है इनको तस्करों को पकड़ने के लिए और बहुत जल्द ही ये वन तस्कर वन विभाग के जाल में फंसेगे ऐसी वरिष्ठ अधिकारियों ने जानकारी दी है और बहुत जल्द ही आपको सिटी न्यूज के माध्यम से मेलघाट से संदीप राउत और की ओर से आपको अपडेट दिया जाएगा